आशिया कप दोन हजार पंचवीसमध्ये कोणाला मिळाला कोणता पुरस्कार, एस व्ही कार कोणाला मिळाली, याची संपूर्ण लिस्ट आपण पाहूयात. तर आशिया कपच्या फायनल सामन्यामध्ये काल भारताने पाकिस्तानचा पराभव केला. पाकिस्तानने प्रथम बॅटिंग करताना एकशे शेहेचाळीस धावा बनवल्या होत्या. त्या टीम इंडियाने चेस केले आणि आशिया कपवर आपला कब्जा केला. यामध्ये तिलक वर्माने शानदार खेळी केली, शिवम दुबेने देखील शानदार खेळी केली. तर आशिया कपमध्ये भारताने आशिया कपची ट्रॉफी घेण्यास नकार दिला, कारण ए सी सीचे अध्यक्ष जे नकवी होते ते पाकिस्तानचे होते, त्यामुळे भारताने आशिया कप घेण्यास नकार दिला. तर आशिया कप दोन हजार पंचवीस संपूर्ण पुरस्काराची यादी आपण पाहूया. तर विजेता संघ भारत आहे, परंतु ट्रॉफी आणि पुरस्कार स्वीकारण्यास भारताच्या टीमने नकार दिलेला आहे. उपविजेता संघ पाकिस्तान आणि त्यांना चषक मिळालेला आहे. अंदाजे त्यांना सदुसष्ट लाख रुपये मिळाले आहेत. सामनावीरचा पुरस्कार तिलक वर्मा. स्पर्धेतील सर्वात मौल्यवान खेळाडू म्हणून कुलदीप यादवला मान मिळालेला आहे. स्पर्धेतील सर्वोत्तम खेळाडू म्हणून अभिषेक शर्माला मान मिळालेला आहे आणि एस यू व्ही कार ही अभिषेक शर्माला मिळालेली आहे आणि ट्रॉफी देखील मिळालेली आहे. सामन्याचा मॅन ऑफ the match म्हणजे सामन्यातील सर्वोत्तम खेळाडू शिवम दुबे. सामन्यातील सुपर सिक्सर तिलक वर्माला दिलेला आहे, म्हणजे सुमारे तीन लाख रुपये.